रायगडचे पालकमंत्रीपद आणि त्यावरून असणारा वाद सर्वश्रुत आहे. मंत्रिमंडळ स्थापन होऊन अनेक दिवस झाले तरी देखील Raigad आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून वाद कायम आहे. रायगडच्या पालकमंत्री पदासाठी राष्ट्रवादीच्या Aditi Tatkare आणि शिंदे गटाचे Bharat Gogawale यांच्यात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. अशातच आता माजी मंत्री अनिकेत तटकरे यांनी रायगडच्या मंत्रिपदावरून वक्तव्य केले आहे. नेमकं अनिकेत तटकरे काय म्हणाले? रायगडचे पालकमंत्री पदावरून नेमका काय वाद आहे? जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 18 जानेवारी रोजी पालकमंत्री पदांची यादी जाहीर केली. या यादीनुसार नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी भाजपचे गिरीश महाजन तर रायगडसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या Aditi Tatkare यांची नियुक्ती करण्यात आली. मात्र या घोषणेनंतर शिवसेना शिंदे गटाचे मंत्री Bharat Gogawale आणि मंत्री दादा भुसे यांच्या समर्थकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यामुळे केवळ 24 तासांतच नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा निर्णय तात्पुरता थांबवण्यात आला. त्यानंतर आजपर्यंत महायुतीमध्ये नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे. त्यानंतर आता रायगडच्या पालकमंत्री पदावरून मंत्री Aditi Tatkare यांनी आपल्या मनातील खदखद बोलून दाखवली आहे. तर माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत एक मोठं वक्तव्य केलं आहे. माजी आमदार अनिकेत तटकरे असं नेमकं काय म्हणाले? तर रायगडच्या जनतेच्या मनातील पालकमंत्री ह्या Aditi Tatkare आहेत, असा दावा विधान परिषदेचे माजी आमदार आणि Sunil Tatkare यांचे सुपुत्र अनिकेत तटकरे यांनी केला आहे. त्यामुळे पालकमंत्री पदासाठी राष्ट्रवादी आग्रही असल्याचे या वक्तव्यावरून दिसून येते. याच पार्श्वभूमीवर शिंदे आणि राष्ट्रवादीमध्ये पुन्हा एकदा तू तू मैं मैं होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता Aditi Tatkare यांनी आपल्या मनातील खदखद बोलून दाखवली, पण नेमक्या ते काय म्हणाल्या? रोहा येथे राष्ट्रवादी काँग्रेसची आढावा बैठक झाली. तिथे महिला व बाल विकास मंत्री Aditi Tatkare यांनी Raigad जिल्ह्याला राजकीय गैरसमजातून पालकमंत्रीपद मिळालेलं नाही, त्यामुळे जिल्हा नियोजनाची बैठक होत नसल्याने निधीच्या अभावी राहावं लागतं, असा त्यांनी सभेत सांगितलं. शिवाय Raigad जिल्ह्याला पालकमंत्री नसल्यामुळे इतर तालुक्यातील राष्ट्रवादीच्या ग्रामपंचायतींना विकासात्मक दृष्ट्या तरी वंचित ठेवू नका, अशी विनंती देखील Aditi Tatkare यांनी महायुतीतील वरिष्ठ नेत्यांना यावेळी केली. राज्याचे तिन्ही नेतृत्व हे रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत जेव्हा योग्य निर्णय घ्यायचा तेव्हा घेतील, परंतु Raigad जिल्ह्याला विकासापासून तोवर वंचित ठेवू नका. यावेळी Aditi Tatkare यांनी आपल्या भाषणातून पालकमंत्री पदाची उत्कंठा अधिकच वाढवली आहे.
आता महेंद्र दळवी व भरत गोगावलेंबद्दल नेमकं काय म्हणाले होते? काही दिवसांपूर्वी शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी रायगडच्या पालकमंत्री पदाबद्दल एक वक्तव्य केले होते. ते म्हणाले होते की मंत्री भरत गोगावले हे रायगडचे पालकमंत्री होणे हा आपला अधिकार आहे, असा आग्रह महेंद्र दळवी यांनी अलिबागमधील शिवसेनेच्या आढावा बैठकीत केला होता. सरकार बनवण्यात भरत गोगावले यांचा चांगला अनुभव असताना देखील त्यांना मंत्रिपदासाठी मुकावं लागतंय. इतकंच नाही तर Sunil Tatkare यांना पालकमंत्री पद हे आपल्या पदरात पाडून घ्यायचं आहे, मात्र याला माझा जाहीर विरोध आहे आणि हे मी आपल्याच माध्यमातून बोलू शकतो, असा थेट इशारा महेंद्र दळवी यांनी खासदार Sunil Tatkare यांना दिला आहे. आता तुमच्या मनातील रायगडचा पालकमंत्री कोण आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.